नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज मुंबई पोलीस संदर्भातली महत्वाची अपडेट आहे. आज 29 जुलै आहे. 29 जुलैची आजचीच अपडेट आहे, अतिशय महत्वाची अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बघा, अपडेट काय आहे तर मुंबई पोलीस शिपाई आणि मुंबई पोलीस शिपाई चालक याच्यामध्ये तुम्हाला दोन्हीही मुद्दे लक्षात घ्यायचे आहेत. एक पोलीस शिपाईसाठी सुद्धा हेच अपडेट आहे आणि चालकसाठी सुद्धा हेच असणार आहे. ओके, यापूर्वी आपण असं बघितलं होतं की मुंबई पोलीसमध्ये आपल्याला जे काही सिंथेटिक ग्राउंड आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्पाइक वापरता येत होते, स्पाइक शूज वापरता येत होते असं म्हटलेलं होतं. पण मित्रांनो, आजपासून लक्षात घ्यायचं तुम्हाला, येणाऱ्या भरतीमध्ये, आपल्या चालू भरतीमध्ये तुम्हाला कुठेही स्पाइक यूज करता येणार नाही, अशा पद्धतीचं हे अपडेट आहे. मग ते तुमचं मुंबई शिपाई असेल किंवा मुंबई चालक असेल, या दोन्हीमध्ये तुम्हाला, दोन्ही भरत्यांमध्ये तुम्हाला स्पाइक शूज यूज करता येणार नाहीत. जर तुम्ही नीट वाचलं तर तुमच्या लक्षात येईल शुद्धीपत्रक काय आहे. मुंबई पोलीस शिपाई व शिपाई चालक भरती 2022-23 जी आता चालू आहे, याच्यामध्ये 19/7 पासून विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन्स, मुंबई येथील मैदान, लोहमार्ग, कवायत मैदान, घाटकोपर या दोन्ही मैदानावरती सुरू झालेली होती. याच्यामध्ये प्रसिद्धीपत्रक याच्यासाठी आहे की जे काही 6 mm पेक्षा कमी असलेल्या स्पाइक शूजचा वापर करण्यास सुरुवातीला नमूद केलेलं होतं की करू शकत होते, 6 mm पेक्षा कमी असणारे स्पाइक शूज यूज करता येत होते, परंतु आता हा नवीन शुद्धीपत्रक लक्षात घ्या, मग तो 100 मीटर इव्हेंट असो, 800 मीटर असो किंवा 1600 मीटर असो, या धावण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला आता स्पाइक शूज यूज करता येणार नाही, ही अट रद्द करण्यात आलेली आहे, हे लक्षात असू देत. ओके, म्हणजे सिंथेटिक ट्रॅकवरती तुम्हाला आता हे स्पाइक शूज यूज करता येणार नाही, तुम्ही नॉर्मल स्पोर्ट्स शूज वापरा असं सांगण्यात आलेलं आहे. हे याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यायची आहे. अतिशय महत्त्वाचा अपडेट होता. अपडेट कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि लेखी परीक्षेच्या तयारीसाठी मित्रांनो तुम्ही सिद्धेश्वर हडबे सरांचं 45,000 जम्बो नावाचं जे पुस्तक आहे, वर्गीकृत पद्धतीनं जे काही क्वेश्चन तुम्ही बघता ते तुम्हाला या पुस्तकाच्या माध्यमातून पूर्ण प्रॅक्टिस करता येईल. आतापर्यंत झालेल्या सर्व भरतीच्या याच्यामध्ये जे काही प्रश्न विचारले ते सर्वचे सर्व प्रश्न तुम्हाला या पुस्तकामध्ये बघायला मिळतात. खूप चांगल्या पद्धतीचे प्रॅक्टिस होते आणि महत्त्वाचं म्हणजे मागील प्रश्नपत्रिकांतले प्रश्नांचं विचारण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे हा पुस्तक महत्त्वाचा ठरतो. सर्वच पुस्तक विक्रेत्यांकडे हा पुस्तक उपलब्ध आहे, सोबतच अमेझॉन फ्लिपकार्टवरती ऑनलाईन पद्धतीने सुद्धा उपलब्ध आहे, तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. भारती प्रकाशनाचा सिद्धेश्वर हडबे सरांचा 45,000 जम्बो हे पुस्तक. ठीक आहे, आजचा अपडेट कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.